गोठ्यात चालू आहे.
35 रुपयात नाही परवडत. 35 चालू होता, पण जेमतेम थोडंसं लेवल होती.
लेवल होती.
हा, 40 पर्यंत भाव पाहिजे.
मग आतापर्यंत तर 35च्या वर भावात जायला नाही. मग आता तुम्ही किती वर्षापासून दुग्ध व्यवसाय करता?
आम्ही हे बघा, मला इथं 2 वर्षच झाले, मी मॅनेजर आहे.
हा, मॅनेजर आहे आणि बरोबर आहे.
मला
म्हणजे 2 वर्षापासून तर आता लोक 35च्या वर भाव गेलेला नाही, तर मग परवडत, तुम्ही म्हणते 35 रुपये परवडत नाही, तर मग हा दुग्ध व्यवसाय कसं काय चालू आहे?
नाही, गेलाच नाही, गेलाच नाही 30 पर्यंत. नाही परवडत ना. सगळं सगळं विकतचं, दुष्काळ पडल्यामुळं इथं सगळंच विकतचं आहे ना.
विकतच आहे ते झालं, पण मग परवडत नाही तुम्हाला.
हा.
मग 2 वर्षापासून हा व्यवसाय कसं काय चालू आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण ज्या गोठ्यावर आलो आहे मोहरान, तो आहे मोहऱ्यामध्ये. जवळपास इकडं 200 प्लस जनावर आहे, गाई आणि वासऱ्या मिळून. आणि आज आपण या गोठ्याबद्दल माहिती घेणार आहे. जसं तुम्ही बघू शकता, पूर्ण गोठा एकदा तुम्हाला दाखवतो मी. आता सध्या यांचा आपण संध्याकाळी आलोय, मिल्किंगचा टाइम चालू आहे. आता दूध किती चालू आहे साधारण?
दूध आमचं 700 लिटर जातं दोन टायमात.
700 लिटर, म्हणजे 24 तासामध्ये. आता समजा उन्हाळ्यामुळे थोडं कमी झालं वाटतं.
हा, उन्हाळ्यामुळं आणि पहिलं आमचं 1000-1100 पर्यंत गेलो होतं.
आणि पहिले किती जात होत जावा समजा सरासरी? 1000-1100. तर जसं तुम्ही गाई बघू शकता आता, म्हणजे टोटल समजा 200 प्लस गाई या गोठ्यामध्ये. आणि गोठ्यात समजा स्ट्रक्चर पूर्ण किती बाय किती आहे असं संपूर्ण?
स्ट्रक्चर म्हणजे 2 एकर जमीन व्यापलेली पूर्ण.
म्हणजे पूर्ण 2 एकर मध्ये गोठा आहे.
2 एकरच्या परिसरात आहे सगळं.
आणि आता दुधावर किती गाई चालू आहे सध्या?
दुधावर 80.
80 गाई.
हा, त्याच्यात पण काही कमी जास्त आहे.
आणि कमी जादा आहे समजा, त्यात काही गाभण असेल काही कशा.
हा.
आणि टोटल कालवडी किती आहे समजा जे तुम्ही संगोपन करताय?
कालवडी जवळपास 85 कालवडी.
85 कालवडी. आणि समजा कोण
छोट्या काही मोठ्या आहे.
म्हणजे किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत आहे ते?
2-2 वर्षाची कालवडी, 1 वर्षाची कालवडी, काही 6 महिन्याच्या आहे. आता या इकडे 8-8 हा, अलग अलग आहे, काही खाली आहे, तिकडे मोठाले आहे.
म्हणजे अलग अलग कप्पे केलेले का तुम्ही? आता त्या खाली जे दिसतंय आपल्याला समजा ते कोणता कप्पा आहे?
जवळपास आता 5-5, 6-6.
5-5, 6-6 महिन्याच्या.
हा,
आणि इकडं ज्या ठेवलेल्या तुम्ही ह्या
8-8, 9-9 महिने.
8-8, 9-9 महिन्याच्या. आणि पूर्ण काही समजा याच्यामध्ये राहता. म्हणजे मित्रांनो, हा पूर्ण जो फार्म आहे तो 2 एकर मध्ये यांचा. काही कालवडी तिकडे आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. सध्या गाईचा मिल्किंग टाइम चाललेला आहे, सगळ्यांची मिल्किंग चालू आहे. जवळपास 80 गाई यांच्या मिल्किंगवर चालू आहे. आणि त्यांच्या कालवडी पण दाखवतो तुम्हाला, ह्या पण आणि त्या पण. आणि कशा प्रकारे मॅनेज करताय यांचा चारा वगैरे आता तुम्ही बघू शकता. त्यांना सध्या आता मुरघास चालू आहे, सुका चारा चालू आहे आणि खाद्य चालू आहे त्यांचा. असा पूर्ण फार्म आहे.
बाकी इकडं पाण्याची व्यवस्था वगैरे, इकडं हौद वगैरे केलेला आहे पूर्ण. आपण गोट्या सगळी माहिती घेणार आहे, पण सध्या मालक इकडं अवेलेबल नाही. आपण थोडक्यात त्यांच्याकडून तरी माहिती घेऊ, जेवढी शक्य आहे ना आपल्याला तेवढी.
आणि भरपूर आहे. तलाव आमचे आम्ही जमीन दिली ना तिथे विहिरीला तलाव आहे.
आता हायेस्ट किती चालू आहे समजा दुधाला एक गाय तुमच्याकडं गोठ्यामध्ये?
20 लिटर पर्यंत आहे. काही 17 देत्या, काही 20 देत्या.
20 हायेस्ट
यावर्षी थोडंसं कमीच आहे दूध, नाहीतर 25 पर्यंत चालतंय.
25 पर्यंत का?
हा, 25 26.
म्हणजे हायेस्ट समजा किती दूध देत तुमच्याकडे समजा 30-40 असं?
हा, दोन्ही टायमाचं समजा 25-30 पर्यंत देतात.
25-30 पर्यंत सगळं सरासरी गाई समजा, त्याच्यावरती गाई नाही, सगळं आपल्याकडच्याच गाई का?
हा हा.
मित्रांनो, आता यांचा विषय असा आहे, सगळं सिमन वगैरे सेक्सल भरतंय. आता सध्या ब्रिडिंगवर काम चालू आहे. यांना पंजाबच्या काही गाई आणलेलं आहे, काही बँगलोरच्या आणलेलं आहे, काही बारामती म्हणजे लोकलच्या गाई आहे. सगळ्या मिळून असे पूर्ण 120 गाईंच्याकडे आहे आणि 80 कालवडी आहे. म्हणजे एवढा मोठा फार्म आहे 200 गाईचा टोटल. तर आता चारा वगैरे यांना सध्या काय चालू आहे आता?
कणसाचा मुरघास, मक्का, उघड्यातले मक्का, सुका चारा 50-50 चालू आहे.
कणसाचा मुरघास, सुक्का चारा. सुक्का चाऱ्यामध्ये काय काय देत?
सुका चारामध्ये आता शाळूची कुट्टी, मक्काच्या चाऱ्याची कोरडी कुट्टी, गव्हाचा भुसा आणि 50% कणसाचा मुरघास.
हा, 50%.
हा.
आणि खाद्यामध्ये काय काय देता?
खाद्यामध्ये आम्ही सुग्रास घेत नाही. इथंच आम्ही मक्का घेऊन भरडा करतो.
सुगरात नाही देत का?
भरड्यामध्ये मॉलिसेस, दालचुरा, सोयाबीन.
म्हणजे स्वतः तुम्ही घरीच पशुखाद्य तयार करता?
हा, पशुखाद्य घरी, हा, घरी तयार करतो.
पशुखाद्य स्वतः घरी तयार करता. मित्रांनो, यांची समजा स्वतःची फॅक्टरी आहे तिकडं, ते पण दाखवू तुम्हाला कशा प्रकारे पशुखाद्य तयार करता. सुग्रास वगैरे देत नाही, घरीच समजा पशुखाद्य तयार करून देता. आणि आता रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला घरचं जे तुम्ही पशुखाद्य तयार करता?
थोडंसं खर्चात बचत होती, दुसरं काय.
खर्चात बचत होते, दूध तेवढंच देता काही?
हा हा
आता पूर्ण कलेक्शन 700 लिटर आहे का?
हा हा.
आणि हायेस्ट जेव्हा दुधाला पूर्ण गाई राहतं समजा किती जातं हायेस्ट?
1000-1200 पर्यंत जातो.
तुम्ही दूध कुठं टप्प्या टप्प्यावर दूध कुठं सप्लाय करता तुम्ही?
पण ते टप्पे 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 चालू राहतो. दूध आम्ही इथं गावात ज्ञानेश्वर गोराडेला देत होतो. आता थोडंसं बंद केलं तिकडचं. साई अमृतला देतो.
आता भाव वगैरे काय पडतोय सध्या?
वाडीला भाव 28 पर्यंत पडतो.
28 रुपये. मग आता या भावामध्ये परवडतंय का सध्या दूध?
नाही परवडत नाही काहीच, तोट्यात चालू आहे कार्यक्रम.
खर्च वगैरे निघतोय का? काहीच नाही, तोट्यात चालू आहे. म्हणजे 28 रुपये तरी मिनिमम काय भाव पाहिजे तेव्हा समजा दूध दिवस परवडतं?
35 ते 40 पर्यंत चांगला भाव होता तेव्हा, ते 40 तर पाहिजे.
35 ते 40, 40 रुपये म्हणजे 35 रुपये मिनिमम पाहिजे तेव्हा समजा दुग्ध व्यवसाय परवडतो.
हा हा.
मग तोटा चालू आहे.
35 रुपयात नाही परवडत. 35 चालू होता, पण जेमतेम थोडस लेवल होती.
लेवल होती.
हा, 40 पर्यंत भाव पाहिजे.
मग आतापर्यंत तर 35च्या वर भावात जायला नाही. मग आता तुम्ही किती वर्ष होऊन दुग्ध व्यवसाय करता?
आम्ही हे बघा, मला इथं 2 वर्षच झाले, मी मॅनेजर आहे.
हा हा, मॅनेजर आहे आणि बरोबर आहे.
हा, मला
म्हणजे 2 वर्षापासून तर आता लोक 35च्या वर भाव गेलेला नाही, तर मग परवडत, तुम्ही म्हणते 35 रुपये परवडत नाही, तर मग हा दुग्ध व्यवसाय कसं काय चालू आहे?
नाही, गेलाच नाही, गेलाच नाही 30 पर्यंत. नाही परवडत ना, सगळं सगळं विकतचं, दुष्काळ पडल्यामुळं इथं सगळंच विकतचं आहे ना.
विकतच आहे ते झालं, पण मग परवडत नाही तुम्हाला.
हा,
मग 2 वर्ष होऊन हा व्यवसाय कसं काय चालू आहे?
आता थोडं साहेब आमचे
साहेबामुळे समजा पैसा वगैरे चांगला आहे, म्हणजे ती सांगायची गोष्ट आहे.
हा, खिशातून पैसे.
पण मग तोट्यामध्ये धंदा कोणी करू नाही शकत असं मग म्हणणं आहे, बाकी काही नाही. मित्रांनो, तुम्हाला जे पशुखाद्य बनवतच होता, आता पशुखाद्यामध्ये तुम्ही काय काय बनवते समजा तुमच्याकडे पूर्ण मशिनरी इथं?
आम्ही मक्याचा भरडा करतो. त्याच्यामध्ये गहू कोंडा वापरतो, तांदूळ कोंडा, दालचुन्नी आणि मॉलिसेस.
गहू, मॉलेसिस. आणि हे सगळं समजा आता किती प्रमाणात देत तुम्ही गाईला,
3 किलोपर्यंत.
एका गाईला? आणि बाकी कॅल्शियम मिनरल मिक्सचर वगैरे,
हा, कॅल्शियम वापरतो, मिनरल मिक्सचर वापरतो त्याच्यात परत.
सरके वगैरे?
सरकिडिओशी पण वापरतो आम्ही त्याच्यामध्ये. पण आता हा, त्याच्यात आता सध्या सरकिडिओशी संपलेली आहे, तर आम्ही डेप वापरतो.
सगळं खाद्यामध्येच वापरता तुम्ही, सगळं मिक्स समजा. डेप वापर.
हम्म.
मित्रांनो, ही त्यांची जे पशुखाद्य तयार करता ती रूम आहे आणि मशिनरी वगैरे आहे साईडला. आणि हा गोठा आहे त्यांचा असा बाहेरून पूर्ण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.